तुम्ही हा आवाज येतो प्रत्येकाला? कळालं प्रत्येकाला? जे मी म्हणेन ते माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. सगळे तयार? हो म्हणायचं. सगळे तयार? भारत माता की, भारत माता की. तुम्हाला मी काय म्हणलो? जे मी म्हणेन ते माझ्या पाठीमागे म्हणायचं म्हणलो तुम्हाला. मी भारत माता की म्हणलो, तुम्ही जय म्हणलो. मी म्हणलेलं तुम्ही म्हणलो का? नाही. लक्ष देऊन ऐकायचं. अगोदर सुरुवातीला तुम्हाला काय म्हणलो मी? फक्त मुलं हात वर करा. मुलींनी हात वर केल्या. तर या ठिकाणी एका आजोबाला क्रिकेट म्हणजे काय त्याचं मनोगत या कवितेमध्ये मी मांडलेलं आहे. जामला एक हॉटेल आहे, महाराष्ट्र हॉटेल. त्या हॉटेलमध्ये अगोदर टीव्ही होती आणि त्या टीव्हीवर वर्ल्ड कपची मॅच चालू होती. आणि मग त्या ठिकाणी त्या टीव्हीच्या समोर ज्या तरुण मुलांनी गर्दी केली होती ते मॅच बघण्यासाठी, तर त्या हॉटेलमध्ये एक आजोबाला पाणी प्यायला जायचं होतं. मग धक्काबुक्की करत मध्ये किंवा पाणी प्यायला गेले, पुन्हा त्या गर्दीमधून बाहेर पाणी पिऊन बाहेर येऊन माझ्याजवळ बसले. आणि माझ्याजवळ बसल्यानंतर त्यांनी जे काही बडबडलेलं आहे त्याच्यावर मी कविता रचलेली आहे. कवितेचं नाव आहे क्रिकेट. आता ही कविता म्हणजे त्या आजोबाचं मनोगत, म्हणजे क्रिकेट म्हणजे काय, आजोबाला काय वाटतं, हे आजोबाचं मनोगत मी या कवितेमध्ये मांडलेलं आहे. आणि हे मनोगत म्हाताऱ्याच्या आवाजामध्ये आहे.
ज्या त्या पोराच्या हातात, ज्या त्या पोराच्या हातात बॅट बॉल दिसत आहे, ज्या त्या पोराच्या हातात बॅट बॉल दिसत आहे, टीव्ही टीव्हीत चेच कोण टीव्हीत बी तेच आहे. सहा लाकडं, सहा लाकडं आणि 11 माकडं, सहा लाकडं आणि 11 माकडं आणि एकाचं कंबरडं सदाच वाकडं. दोघाच्या पायाला पलास्टर आहे. आता बघा, आजोबा कोणाला म्हणतात आहे?
जे बॅट्समॅन असतात, तर बॅट्समॅनच्या पायाला हे असते ना पॅड, त्या पॅडला आजोबा काय म्हणतंय? प्लास्टर. म्हणजे पाय मोडले प्लास्टर करतात बघा, ते प्लास्टर म्हणते आजोबा.
दोघाच्या पायाला प्लास्टर आहे, तरी बी लाकडाची फळी हातामध्ये आहे. एकाच्या डोसक्यात टोपी आणि त्याच्याकडे बोंबलाईल आहे.
बोंबलाईल म्हणजे मोबाईल.
एकाच्या डोसक्यात टोपी आणि त्याच्याकडे बोंबलाईल आहे आणि त्याच्या बोट सदावरीच आहे. एक जण,
आता बघा, बॉलरला बघितलं आजोबानं आणि त्या बॉलर विषयी आजोबा काय म्हणते बघा आता.
एक जण खुब्यातून हात फिरवीत आहे.
एक जण खुब्यातून हात फिरवीत आहे, त्यांनाच माहीत त्याच्या डोसक्यात काय चक्कर आहे. त्या समद्या माकडाचं ध्यान. आता बाजूला थांबलेले जे फिल्डर आहेत, त्या सगळ्या फिल्डरला आजोबा काय म्हणतो? माकडं. त्या समद्या माकडाचं ध्यान त्या लाकडाच्या फळीकडं आहे. त्या समद्या माकडाचं ध्यान त्या लाकडाच्या फळीकडं आहे आणि समद्याची धाव त्या चेंडू मागं आहे.
आता बघा, शेवटी आजोबा काय म्हणतो?
त्या समद्या माकडाला बघून बघून, त्या समद्या माकडाला बघून बघून मी म्हणालो, आबा बाबा बाबा, का त्या चेंडूची बेजारी आहे.
सर्वांना आवडणारी, सर्वांना भावणारी, सर्वांना हसवणारी ही एक विनोदी कविता या ठिकाणी आपल्यासमोर ठेवलेली आहे. या ठिकाणी संयोजकाचे मी आभार व्यक्त करतो की या ठिकाणी खूप छान असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. यानंतर वाघमारे सर.